श्री स्वामी समर्थ. पण मी केली होती प्रोटीन ट्रीटमेंट आणि किती हां आठ दहा दिवसच राहिले ते हेअर स्ट्रेट आणि व्यवस्थित. मला वाटलं प्रोटीन ट्रीटमेंट केल्याच्यानंतर त्यामधले केस वगैरे हेअरफॉल होणार नाही आणि जे आपले केस तुटतात ना तेही होणार नाही, पण त्याच्यामुळे मी केली. पण आठ दहा दिवसांनी आहे तेच केसही गळायला लागले आणि हेअरफॉल पण खूप होत होता, सॉरी, आणि डॅन्ड्रफ पण खूप होता. मग ते करूनही माझा काहीच उपयोग नाही झाला. त्याच्यामुळे लगेच कोणताही डिसिजन घेणं हे लेडीजचं चुकीचंच आहे. आपण काय करतो, गडबडीत काहीतरी करतो, एवढे खर्च करतो पैसे पण, आणि काही फायदाच होत नाही त्याचा. माझं तर हेअरफॉल खूप होत होत आहे. तुमचं होत आहे का? तुमचं होत असेल किंवा तुम्ही म्हणजे रिझल्ट तुम्हाला असेल कुठला तर नक्की मला सांगा, कारण माझं हेअरफॉल खूप होत आहे आणि डॅन्ड्रफ नाही आहे पण हेअरफॉल खूप म्हणजे खूपच भयंकर. आपण काय करतो की लय फास्ट डिसिजन घेतो आणि काहीतरी कुठेतरी पैसे घालून बसतो, नंतर त्याचा पश्चाताप करतो, पण नंतर पश्चाताप करून काहीही उपयोग होत नाही. त्याच्यामुळे सांगते बहिणीनो, काहीही उपयोग होत नाही. कोणाचंही ऐकून लगेच आपण करायचं नाही, अगोदर विचार करायचा आणि नंतर ते करायचं. मला तर एवढा पश्चाताप झाला की मी ट्रीटमेंटही करून खूप पश्चाताप झाला मला, कारण काही रिझल्ट पण नाही आहे. हेअरफॉल व्हायचा तर होतच आहे आणि पोस्ट केसांची वाढ तर आपली असतात असतीच आहे असती. फक्त घरीच काय करायचं की मी लावत आहे आता कापूर वगैरे टाकून ऑइल, तसं थोडं नॉर्मल रिझल्ट आहे मला. सो तुम्हाला तुम्ही कधी प्रॅक्टिस केली असेल, ती लावलं असेल, मी लावलं होतं, लावत आहे आता इथून पुढे, पाहते त्याचा काही रिझल्ट आहे का ते. पण तुम्हाला रिझल्ट कशाचा असेल किंवा तुम्ही काही यूज करत असाल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. माझा हेअरफॉल खूप होत आहे. कोणी कोणी म्हणते पाणी चेंज आहे, कारण बोरच्या पाण्यामुळे हेअरफॉल होतो आणि फिल्टरचं पाणी यूज करा. आता फिल्टरचं आपण किती दिवस यूज करणार ना, सारखं फिल्टर चांगलं नाही जमणार ना. आणि आपण काय करतो की बसलो आंघोळीला, केस वॉश केले, रोज रोज किंवा ते ह्याचं पाण्याने हे करायचं म्हटलं की नाही होत. अशी फाटे पण फुटलेत माझ्या केसाला.
मी तर काहीच यूज नाही करत तरी मला हेअरफॉल होत आहे. मी आज घेतली आहे मिशोवरनं घरात यूज करायला चप्पल. तर कशी आहे, थोडी सॉफ्ट आहे ना खूप. तुम्हालाही ऑर्डर करायची असेल तर लिंक म्हणून टाईप करा, मी नक्की तुम्हाला लिंक त्याची देईल. खूप मस्त आहे आणि खूप सॉफ्ट पण आहे आणि थंडीत गरमी पण थंडी वाजणार नाही, उलट गरमी होती आहे. खूप छान आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर नक्की कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी लिंक तुमच्याशी शेअर करेल. इथे एक स्कूल आहे आणि त्या स्कूलचा बापरे एवढा आवाज येतो. आता कार्यक्रम चालू आहेत, भयंकर. दुपारी झोपायचं म्हणलं मग, कारण मुलीचा डब्बा ह्यांचा डब्बा बनवण्यासाठी मला खूप लवकर उठावं लागतं. सहाला उठते मी, मग टिफिन वगैरे करायला सगळं वेळ जातो आणि पोस सगळं बाराला माझं काम आवरतं आणि नंतर दुपारी थोडासा आराम करायला म्हणा म्हटलं तर एवढा दंगा ऐकायला येतो की डोकं पूर्ण हँगच होतं माझं. मला दंगा बिलकुल आवडत नाही आणि ते दंगाच आहे ते. आता मुलगी येईन तीनला, मग तीनला यायची, तिला दूध वगैरे चहा द्यायचं म्हणून, किंवा दूधच प्यायची ती, चहा नाही पेत. मग जेवण म्हटलं तर जेवण द्यायचं, मग नंतर क्लासला जाते. तोपर्यंत वाजतात पाच. पाच वाजले की मग घरातलं आवरावरी करायचं चालूच राहतं, त्याच्यामुळे मला तर वेळ भेटत नाही आणि तरीही मी ब्लॉग बनवते. प्लीज सपोर्ट करा, सबस्क्राईबर करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, क्लिक करायला विसरू नका. नक्की तुम्हाला आवडतील माझे ब्लॉग, नक्की पहा. श्री स्वामी समर्थ, जय शिवराय माझ्या सर्व फ्रेंडला.